नमस्कार, मी प्रणाली संजोग शेठ, पाली येथे मी राहते. भाजपा तालुका सुधागड महिला अध्यक्षा म्हणून मी काम करत आहे.
तुम्हाला प्रशिक्षण कसं वाटलं?
प्रशिक्षण खूप सुंदर आहे. याच्यातून बरंच काही मला शिकायला मिळालेलं आहे. जे शिकायला मिळालं आहे त्याचं पुढील राजकारणात, म्हणजे जी मी काय ग्राउंड लेवलपासून काम करते, ते काम करत असताना मला जेव्हा माझ्या कामाची एक पोच पावती द्यायला लागेल की बाबा मी काय काम केलं किंवा काय नाही, ते त्या याच्यातून मला लोकांपर्यंत सांगता येईल, मला लोकांपर्यंत पोचता येईल ह्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून.
प्रशिक्षणात सगळ्यात आवडीचा मुद्दा कोणता?
प्रशिक्षणातला सर्वात आवडीचा मुद्दा असा की म्हणजे इतर जे प्रशिक्षणात मी बऱ्याच प्रशिक्षणाला जाऊन आलेले आहे, त्यापैकी हे जे प्रशिक्षण आहे ते असं आहे की ह्याच्यात फक्त 20% आम्हाला लेक्चर्स आहेत आणि जे 80% आहे ते आम्हाला स्वतःला सांगायचं आहे, म्हणजे आमच्या शब्दात आम्हाला मांडायचं आहे. आणि तेही म्हणजे मला इथे आल्यावर पहिले असं वाटलं होतं की मी इथे एक मिनटं तरी बोलू शकते का, तर माझा हाही कॉन्फिडंट नव्हता. आणि मी आजच्या सेशनला बरोबर 20 मिनटं माझ्या करिअरवरती, माझ्या पूर्ण जीवनशैलीवरती मी आज 20 मिनटं बोलू शकलेले, याच्याहून मोठं काही नसेल असं मला वाटतं.
प्रशिक्षकाबद्दल तुमचं काय मत आहे?
Yash Classes जे आपले सर आहेत ते खूप सुंदरच शिकवतात, याच्याबद्दल काय वादच नाहीये. त्यांनी जे जे मुद्दे आहेत ते एक एक मुद्दे इतके काही कव्हर करून सांगितले की आम्हाला त्याच्याबद्दल प्रश्नही नाही पडला, का कुठल्याही प्रकारचा प्रश्नच पडला नाही, कारण की त्यांनी प्रत्येक मुद्द्याची इतकी सरळ व्यवस्थित मांडणी करून सांगितलेली आहे की ते प्रत्येक गोष्ट व्यवस्थितरित्या सांगितल्यामुळे कदाचित आज मला जो एक मिनिटही बोलण्याचा जो माझ्याकडे कॉन्फिडन्स नव्हता तो आज मी 20 मिनिटापर्यंत बोललेली आहे. धन्यवाद.